नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024मधील सातारा जिल्ह्यातील निकाल पाहणार आहोत. सातारा विधानसभा मतदारसंघ, भाजपच्या शिवेंद्रराजे भोसले यांनी ठाकरे सेनेच्या अमित कदम यांचा 1,42,000 मतांनी पराभव केला आहे. मान विधानसभा मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे यांनी प्रभाकर घारगे यांचा 49,000 मतांनी पराभव केला आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महेश शिंदे यांनी शशिकांत शिंदे यांचा 44,870 मतांनी पराभव केला आहे. वाई विधानसभा मतदारसंघामध्ये मकरंद पाटील यांनी अरुणादेवी पिसाळ यांचा 61,200 मतांनी पराभव केला आहे. फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये सचिन पाटील यांनी दीपक चव्हाण यांचा 17,000 मतांनी पराभव केला आहे. पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये शंभूराज देसाई यांनी सत्यजित पाटणकर यांचा 34,800 मतांनी पराभव केला आहे. कराड दक्षिण मतदारसंघामध्ये अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा 39,000 मतांनी पराभव केला आहे. आणि कराड उत्तर मतदारसंघामध्ये मनोज घोरपडे यांनी बाळासाहेब पाटील यांचा 43,600 मतांनी पराभव केला आहे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.